नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. टंचाई सदृश परिस्थिती असलेल्या भागातील नष्ट झालेल्या फळपिकांसाठी हेक्टरी 18,000 रुपये मदत करणार एकनाथ खडसे. माध्यान्ह भोजन पुरवण्यासंदर्भात भ्रष्टाचार नियंत्रण आणि भोजनाचा दर्जा सुधारण्याबाबतची व्यवस्था अंमलात आणू, शिक्षण मंत्र्यांची विधानसभेत घोषणा. इसिस RSS प्रकरणी गुलाम नबी आझाद यांनी केलेल्या वक्तव्याचे संसदेत पडसाद, काँग्रेसनं माफी मागावी भाजपाची मागणी. आरक्षणाच्या धोरणात सरकार कुठलाही बदल करणार नाही, सरकारचं संसदेत स्पष्टीकरण. आर्थिक घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ यांची सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी सुरू. जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या अग्नी 1 क्षेपणास्त्राची आज झाली यशस्वी चाचणी. आणि आकाशात आज संध्याकाळी पाहायला मिळणार रोहिणी आणि चंद्राची पिधान युती. आता सविस्तर वृत्त. टंचाई सदृश परिस्थिती असलेल्या भागातल्या नष्ट झालेल्या फळपिकांसाठी हेक्टरी 18,000 रुपयांची मदत दिली जाईल असं कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत जाहीर केलं. तसंच पुढच्या खरीप हंगामासाठी टंचाईग्रस्त गावात मोफत बियाणं वाटण्यात येणार असून अधिवेशन संपण्यापूर्वी मनरेगाचे निकष बदलण्याचा निर्णय घेणार असल्याचं खडसे यांनी सांगितलं. टंचाई सदृश परिस्थिती असलेल्या गावांच्या यादीत विदर्भातल्या गावांच्या समावेशाबाबत प्रस्तावांची छाननी करून निर्णय घेऊ असं आश्वासन त्यांनी दिलं. राज्यात टंचाई सदृश परिस्थिती गंभीर असून यंदा पाऊस कमी झाला आहे. खरीपाबरोबरच रब्बी पिकाचीही स्थिती गंभीर आहे. रब्बी पिकासाठी दुष्काळ सदृश स्थिती जाहीर करण्याची ही पहिलीच वेळ आहे असं कृषीमंत्र्यांनी विधानसभेत दुष्काळाच्या चर्चेच्या वेळी सांगितलं. दुष्काळ सदृश स्थिती असलेल्या भागात जनावरांसाठी टँकरद्वारे पाणी आणण्याचा निर्णय कृषीमंत्र्यांनी जाहीर केला. तसंच जनावरांच्या छावण्या उभारण्यासाठी तात्काळ निर्णय घेण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं सांगितलं. टंचाई सदृश परिस्थिती नसलेल्या गावातही पाणी टंचाई असल्यास पाणी पुरवठा आणि चारा पुरवठा करण्यात येईल असं ते म्हणाले. पैसेवारी पद्धतीत सुधारणा करण्यासाठी 15 ऑगस्टपूर्वी समिती स्थापन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी मृत झाल्यास त्याच्या कुटुंबियांना 1.5 लाखाऐवजी 4 लाख रुपयांची मदत करणार असल्याचंही खडसे यांनी यावेळी सांगितलं.
असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुळेकर यांनी कळवलं आहे. माध्यान्ह भोजन पुरवठ्यासंदर्भात भ्रष्टाचार नियंत्रण तसंच भोजनाचा दर्जा सुधारणा याबाबतची व्यवस्था अंमलात आणण्यात येईल अशी घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानसभेत केली. त्याबरोबरच माध्यान्ह भोजनाचे कंत्राट महिला बचत गटांना देण्याबाबत फेरविचार करणार असल्याचंही शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं. कासा बुद्रुकच्या जिल्हा परिषद शाळेतल्या माध्यान्ह भोजनाद्वारा विद्यार्थ्यांना झालेल्या विषबाधेसंदर्भात विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आदींनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीच्या उत्तरादाखल त्यांनी हे स्पष्ट केलं. हे भोजन पुरवणाऱ्या इस्कॉन फाउंडेशन संस्थेवर गुन्हा दाखल केला असून चौकशीतून दोषी सिद्ध झालेल्यांवर कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. राज्यात मुलींच्या वसतिगृहामधली स्थिती सुरळीत राहावी या दृष्टीनं चौकशी करण्यासाठी भरारी पथकं स्थापण्याची कार्यवाही महिनाभरात करण्यात येईल असं सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी प्रश्नोत्तराच्या तासात आश्वासन दिलं. यानंतर खाजगी शिकवण्यांच्या संदर्भातल्या समस्यांचा मुद्दा अमीन पटेल यांनी सभागृहात मांडला. तर या संदर्भात सरकारची कामात निष्क्रियता दिसते असा आरोप विरोधी पक्षनेते विखे पाटील यांनी यावेळी केला. यावेळी केलेल्या आरोप प्रत्यारोपांनंतर मंत्र्यांनी आणि सदस्यांनी सामोपचारानं वर्तन करण्याचे निर्देश अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी दिल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. केंद्र सरकारची महत्वाकांक्षी प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यात पुढच्या महिन्यापासून लागू करण्यात येईल अशी ग्वाही कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नरेंद्र पाटील यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. येत्या खरीप हंगामासाठी ही योजना लागू होईल, यासाठी लवकरच मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव मांडला जाईल असं त्यांनी सांगितलं. या योजनेमुळे शेतकऱ्यांना कमी हप्त्यात जास्त विमा संरक्षण मिळणार असून राज्य सरकारवर 2000 कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार असल्याचं खडसे म्हणाले. राज्यातल्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना सरकारनं आर्थिक मदत न दिल्याच्या मुद्द्यावरूनही विधान परिषदेत आज विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज 10 मिनिटं तहकूब करण्यात आलं होतं. राज्यात गेल्या वर्षभरात 3328 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यापैकी 1041 कुटुंबियांना मदत देण्यात आली असं मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी स्पष्ट केलं. मदत देण्यासाठी निकष ठरवावे लागतात, मात्र काही शेतकऱ्यांचा शवविच्छेदन अहवाल आला नसल्यामुळे या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला मदत दिली नाही असं त्यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. हा तारांकित प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी उपस्थित केला. शवविच्छेदन अहवाल आला नसल्यामुळे 50% शेतकऱ्यांना मदत न देणं ही सरकारची दिशाभूल असल्याचा आरोप तटकरे यांनी केला. आघाडी सरकारच्या धोरणांमुळेच शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आली असा प्रत्यारोप खडसे यांनी यावेळी बोलताना केला. त्यामुळे विरोधकांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची तुलना इसिसशी केल्याप्रकरणी काँग्रेसनं माफी मागावी अशी मागणी आज भाजपानं केली.
आज पूरी दुनिया में विश्व शांति में सबसे बड़ा खतरा कोई संगठन बना है जो दुनिया में अराजकता फैला रहा है, वो आईएसआई है। एयरक्राफ्ट्स, मिसाइल्स, टैंक्स, जिनके दस्तावेज छपते हैं कि दूसरे मजहब में विश्वास करने वालों के साथ क्या इलाज होना चाहिए, ये उसकी एक फिलॉसफी, उसके दस्तावेज हैं। और उसकी तुलना करना कि it is like any other organisation, it is like any other organisation, मुझे लगता है आपने जाने अनजाने में आईएसआईएस को रिस्पेक्टेबिलिटी दी है इस बयान से, जिससे आपको बचना चाहिए था।
Honourable leader of the opposition का एक बयान आता है, उस बयान में उन्होंने आरएसएस की तुलना आईएसआईएस के साथ की है।
Let us listen to the minister. Yes. I would request.
ये grand old Party का brand new secular formula है।
One second, one second. No, I know. No.
इसलिए माननीय कांग्रेस Party को माफी मांगनी चाहिए।
No. Let us listen to them.
उन्होंने जिस तरह से RSS को ISS जैसे आतंकवादी संगठन के साथ जोड़ा है।
Let us know. No, please. No, please. One second. Minister, one second. I will allow you.
मात्र आपल्या भाषणात आपण अशी कुठलीही तुलना केलेली नसल्याचं आझाद यांनी राज्यसभेत सांगितलं. आपल्या भाषणाची सीडी आपण सरकारला सादर करत असून त्यात काही चुकीचं किंवा आक्षेपार्ह आढळलं तर हक्कभंगाच्या कारवाईला सामोरं जाण्याची तयारी असल्याचं आझाद म्हणाले. सर्व प्रकारच्या मूलतत्ववादाचा विरोध केला पाहिजे असं ते म्हणाले. आझाद यांच्या स्पष्टीकरणानंतर राज्यसभेत इतर कामकाजाला सुरुवात झाली. आरक्षणाच्या मुद्द्याबाबत सरकारच्या धोरणात काहीही बदल होणार नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं.
सरकार की स्पष्ट नीति है कि आरक्षण की मौजूदा व्यवस्था बनी रहेगी, हर हालत में बनी रहेगी।
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या टप्प्यात 3च दिवस उरले असून या 3 दिवसात महत्त्वाची विधेयकं पारित व्हावी त्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. स्थावर मालमत्ता नियंत्रण आणि विकास विधेयक आज लोकसभेत मांडण्यात येण्याची शक्यता आहे. हे विधेयक राज्यसभेत गेल्या आठवड्यात मंजूर करण्यात आलं होतं. दरम्यान काँग्रेस उपाध्यक्ष खासदार राहुल गांधी यांना लोकसभा शिस्तपालन समितीनं राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावरून नोटीस बजावली आहे. इंग्लंडमध्ये एका कंपनीच्या स्थापनेसाठी राहुल गांधी यांनी दिलेल्या माहितीत ब्रिटिश नागरिक असल्याचं म्हटलं होतं असा दावा भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी काही कागदपत्रांद्वारे केला होता. त्यानंतर काँग्रेस पक्षानं गांधी यांचं राष्ट्रीयत्व भारतीय असल्याची दुरुस्ती कागदपत्र दाखल केली होती आणि ही टंकलेखनाची चूक असल्याचं म्हटलं होतं. त्या पार्श्वभूमीवर गांधी यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. आर्थिक घोटाळ्यांप्रकरणी माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ चौकशीसाठी मुंबईत सक्तवसुली संचालनालयात हजर झाले. यावेळी प्रतिबंधात्मक आदेश असूनही संचालनालयाच्या दक्षिण मुंबईतल्या कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हजर होते. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी परकीय चलन विनिमय व्यवस्थापन कायद्याअंतर्गत भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांविरुद्ध तक्रार दाखल आहे. या प्रकरणी भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांना यापूर्वीच अटक करण्यात आली असून पुत्र पंकज भुजबळ यांची गेल्या महिन्यात चौकशी करण्यात आली.
ओदिशात काल 57 नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. यात 25 महिलांचा समावेश आहे. माओवादी कालीमेला आणि पदिया दलम गटाचे हे बंडखोर नक्षलवादी समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी पोलिसांना शरण आले. छत्तीसगडमध्येही 3 नक्षलवादी शरण आल्याचं वृत्त आहे. तुर्कस्तानची राजधानी अंकारा इथं काल झालेल्या बॉम्बस्फोटात 34 जण ठार झाले तर 125हून अधिक जखमी झाले. हा स्फोट इतका जबरदस्त होता की संपूर्ण शहरात त्याचा आवाज ऐकू आला. गेल्या महिन्यातही झालेल्या एका बॉम्बस्फोटात 30 जण मारले गेले होते. या बॉम्बस्फोटामागे कुर्द बंडखोर असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पश्चिम आफ्रिकेतल्या आयव्हरी कोस्टमध्ये ग्रँड बासम किनाऱ्यावरच्या 3 हॉटेल्सवर काही व्यक्तींनी बेछूट गोळीबार केला. यात 16 जण ठार झाले. यामध्ये विशेष दलाच्या 2 जवानांचा समावेश आहे. जवानांनी 6 बंदूकधाऱ्यांना कंठस्नान घातलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अंकारा आणि आयव्हरी कोस्ट इथल्या हल्ल्यांचा तीव्र निषेध केला आहे आणि या हल्ल्यात मरण पावलेल्यांबाबत दुःख व्यक्त केलं आहे. सार्क अर्थात दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकार्य संघटनेची बैठक आजपासून नेपाळमध्ये पोखरा इथं सुरू होत आहे. या बैठकीची सुरुवात परराष्ट्र सचिव स्तरावरून होणार आहे. ही बैठक सार्क देशांच्या नियमित बैठकीचा भाग असून गेल्या 1.5 वर्षात सार्कनं घेतलेल्या निर्णयांबाबत या बैठकीत विचारविनिमय होणार असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी सांगितलं. येत्या बुधवारी म्हणजे 16 तारखेला परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज मंत्री स्तरावरच्या चर्चेत सहभागी होतील. बैठकीचा समारोप 17 तारखेला होणार आहे. भारतानं आज अग्नी 1 या देशी बनावटीच्या क्षेपणास्त्राची चाचणी घेतली. अण्वस्त्र वाहण्याची क्षमता असलेलं हे क्षेपणास्त्र जमिनीवरून जमिनीवर मारा करणार आहे. 700 ते 1250 किलोमीटरपर्यंतच्या पल्ल्यापर्यंत हे क्षेपणास्त्र लक्ष्य भेदू शकतं. ओडिशाच्या डॉक्टर अब्दुल कलाम बेटावरच्या तळावरून ही सकाळी चाचणी घेण्यात आली. अग्नी 1 क्षेपणास्त्र प्रतिसेकंद 2.5 किलोमीटर वेगानं प्रवास करू शकतं. त्याचं वजन 12,000 किलोग्रॅम आहे. भारतीय लष्करानं पहिल्यांदा 1989 मध्ये अग्नी क्षेपणास्त्राची चाचणी घेतली होती आणि यापूर्वी 27 नोव्हेंबर 2015 रोजी अग्नी 1ची सराव चाचणी झाली होती. कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीविरोधात शिवसेना भाजपाचे आमदार आणि ग्रामीण भागातल्या लोकप्रतिनिधींनी आज रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली. लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शहराच्या हद्दवाढीसाठी 18 गावांचा समावेश करण्याचा प्रस्ताव आहे. महापालिकेवर सध्या कर्जाचा डोंगर आहे. शहरातल्या जनतेला पायाभूत सोयीसुविधा महापालिका देऊ शकत नाही. जर आणखी 18 गावांचा समावेश केला तर कर्जाचा बोजा आणखीनच वाढेल, तसंच नव्यानं सामील झालेल्या जनतेला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल असं आंदोलकांचं म्हणणं होतं.
उन्हाळ्याची चाहूल लागताच राज्यातल्या अनेक वाडी वस्त्यांना पाण्याचं दुर्भिक्ष जाणवू लागतं. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या 48 आदिवासी वाड्यांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागत आहे. त्याचा हा वृत्तांत.
मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच कर्जत तालुक्यातल्या विहिरी आटल्यामुळे काही ठिकाणी भूगर्भातल्या पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे तालुक्यातल्या 48 आदिवासी पाड्यांना पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. कागदोपत्री 20-22 गावातल्या आदिवासी पाड्यांमध्ये पाण्याच्या योजना राबवण्यात आल्याचं दिसत आहे. मात्र प्रत्यक्षात तिथं कुठल्याही योजना राबवल्या गेल्या नसल्याचं तिथल्या आदिवासींचं म्हणणं आहे.
आम्हाला ही पाण्याची सोय कोणचीच होत नाही. याचे 25 वर्षे मुलगे आम्हाला विहिरीमध्ये पाणी होतं, पण आता आम्हाला कोणचीच पाण्याची सोय नाही. आम्ही 4 बाया 2 गडी असे पाण्याला 2 किलोमीटर जातो रात्री 2 वाजता.
आमच्या वाडीमध्ये आम्हाला पाणी नाही, 2-2 3-3 किलोमीटर लांब जायला लागतं पाणी आणायला. आम्हाला वाडीमध्ये नळ येण्यात पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे आम्हाला वाडीमध्ये, घर योजना झाली पाहिजे, रस्त्याची योजना झाली पाहिजे, वाडीमध्ये सगळी संस्था झाली पाहिजे.
आदिवासी पाड्यांना पाण्याची भीषण समस्या जाणवत असतानाही कर्जत तालुक्यात दुष्काळाची परिस्थिती उद्भवली नसल्याचं शासकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. विहिरी बांधणं, टँकरनं पाणी पुरवठा करणं, कूपनलिका खोदणं यासाठीचे प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठवले असून प्रस्ताव मंजूर झाल्यावर कामाला सुरुवात केली जाईल असं लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यानं सांगितलं आहे.
कुठल्याही वाडी आणि गावाला पाणी पुरवठ्याची मागणी नाही आपल्याकडे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण साधारणपणे 23 गावं आणि 21 वाड्या अशा एकूण 44 ठिकाणी बोरवेल प्रस्तावित केलेले आहेत की ज्या भागामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये 1 एप्रिल ते 30 जूनच्या मध्ये भीषण टंचाई जाणवू शकते अशा ठिकाणांसाठी आपण बोरवेल प्रस्तावित केले आहेत.
कर्जत तालुक्यातल्या आदिवासी पाड्यांमध्ये नळ पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर राबवण्यात यावी आणि पाण्यासाठीची वणवण थांबावी अशी अपेक्षा इथले आदिवासी बांधव करत आहेत.
वैद्यकीय हलगर्जीपणाच्या सध्याच्या वाढत्या प्रकरणांमागची कारणं जाणून घेण्यासाठी मुंबईत 8वा वार्षिक वैद्यकीय कायदेविषयक आढावा हा कार्यक्रम झाला. देशातल्या वैद्यकीय क्षेत्रातल्या कायदेविषयक वातावरणाचा आढावा घेणं तसंच या क्षेत्रातल्या गैरप्रकारांची तुलनात्मक आकडेवारी जाणून घेणं हाही यामागचा उद्देश होता. 2015 या वर्षात वैद्यकीय क्षेत्रातल्या हलगर्जीपणाविषयी न्यायालयानं दिलेल्या निकालांबाबतही यावेळी चर्चा झाली. मुंबईसह कोलकाता, हैदराबाद, चेन्नई आणि बंगळुरू यासारख्या शहरांमध्येही वैद्यकीय क्षेत्रातल्या कायदेविषयक आढावा घेतला जात आहे. राज्यातल्या बोगस डॉक्टरांसंदर्भात राज्य सरकारनं जिल्हास्तरावर समित्या नेमल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयाचे संचालक डॉक्टर प्रवीण शिनगारे यांनी यावेळी दिली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती महेंद्रकुमार वाजपेयी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
महिलांना स्वतःचा उद्योग निर्माण करता यावा या उद्देशानं गडचिरोलीत कला महोत्सवाला सुरुवात झाली आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेनं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. जिल्ह्यातल्या दुर्गम भागात अनेक महिला बचत गटांनी सहभाग घेतला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री अमरीश अत्राम यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. हा कला महोत्सव 16 मार्चपर्यंत सुरू राहणार आहे. रोहिणी तारा आज चंद्रामागे लपणार आहे. हे दृश्य वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी दिसणार आहे. या खगोलीय घटनेसंदर्भात नेहरू तारांगणचे संचालक अरविंद परांजपे यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
आज रात्री भारतीय वेळेप्रमाणे सुमारे 8:30 आपल्याला एक छान सुंदर दृश्य आकाशात बघायला मिळणार आहे. ते म्हणजे की रोहिणी नक्षत्र, रोहिणी तारा आणि आपण यांच्यामध्ये चंद्र येणार आहे. आणि ह्याला आपल्याकडे पिधान युती असं म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये ऑकल्टेशन म्हणतात. दोन्हीचा अर्थ एक साधारण तोच की झाकणं, एकाच्या मागे दुसऱ्याला झाकणं. म्हणजे असं आपल्याला असंही म्हणता येतं की जेव्हा सूर्यग्रहण असतं, खग्रास सूर्यग्रहण असतं, तेव्हा सूर्याला सुद्धा चंद्र आपल्या मागे झाकतो. तर हे आपल्याला दिसणार आहे या ताऱ्याबद्दल. आणि हा तारा इतका प्रखर आहे, रोहिणी नक्षत्र, रोहिणी तारा इतका प्रखर आहे की तो तुम्हाला सहज डोळ्याने दिसू शकेल. आणि ही जी घटना आहे ती मुंबईमध्ये 8:27 आणि 14 सेकंद, तर पुण्यामध्ये 8:30 33 सेकंद, नागपूरमध्ये 8:25 28 सेकंद ह्या वेळेला ही साधारण दिसणार आहे. तर ह्या लोकांत हे अत्यंत सुंदर दृश्य आहे, कारण तारा जो आहे की क्षणात एक क्षणात चंद्रामागे लपला जातो आणि हे बघायला फारच एक रोमांचकारी हे दृश्य असतं. आणि महाराष्ट्रामध्ये दक्षिणेस दापोली, खेड, सातारा, पंढरपूर ह्या शहरातून हे पिधान दिसेल. पण गणपतीपुळे, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली ह्याच्या दक्षिणेतनं मात्र हे पिधान दिसणार नाहीये. पण ह्या शहरांच्या उत्तरेकडे जी सर्व शहरं आहेत, म्हणजे अक्षरशः चायनापर्यंत हे पिधान आपल्याला दिसू शकेल. आता कसं असतं की चंद्र जो आहे तो पृथ्वीची परिक्रमा करत असतो आणि चंद्र आणि पृथ्वीची सूर्याभोवतीची परिक्रमा आणि चंद्राची पृथ्वीभोवती परिक्रमा ह्या पातळीमध्ये साधारण 5 अंशाचा फरक असतो. तर चंद्र जशी परिक्रमा करतो तो आपल्या आणि दूरच्या ताऱ्यांच्या मध्ये वारंवार येत असतो आणि असं ह्या वेगवेगळ्या ताऱ्यांचं पिधान होत असतं. आकाशामध्ये जर चंद्र दिसत असेल तर हे पिधान तुम्हाला नक्की मिळेल.
माहितीसाठी धन्यवाद सर. अशोक चक्र पुरस्कार मिळवणारे शहीद मोहननाथ गोस्वामी यांच्या पत्नी भावना गोस्वामी यांचा काल नागपूर इथल्या प्रहार समाज जागृती संस्थेच्या वतीनं गौरव करण्यात आला. देशासाठी लढताना आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या शहीदांचा हिरो ऑफ the nation या उपक्रमाअंतर्गत संस्थेच्या वतीनं गौरव करण्यात येतो. देशाच्या सीमांचं रक्षण करताना सैनिक प्रसंगी आपल्या प्राणांचं बलिदान देताना तेव्हा देशातल्या नागरिकांनी या देशावर नितांत प्रेम केलं पाहिजे अशी भावना गोस्वामी यांनी व्यक्त केली. 26 जानेवारी रोजी शहीद नाईक मोहननाथ गोस्वामी यांना अशोक चक्र प्रदान करण्यात आलं होतं. गोस्वामी हे गेल्या वर्षी काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यातल्या हापरुडा जंगलातल्या बंदोबस्त कारवाई दरम्यान अतिरेक्यांच्या हल्ल्यात शहीद झाले. दलितांवरच्या अत्याचारांबाबत अश्रू ढाळणारे अनेक जण आढळतात, पण अशा घटना घडू नयेत यासाठी कोणीच प्रयत्न करत नाही असं मत अखिल भारतीय अनुसूचित जाती जमाती संघटनांच्या परिसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार उदित राज यांनी काल नागपुरात व्यक्त केलं. या संघटनेच्या 2 दिवसीय अधिवेशनासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. खासगीकरणाचा आरक्षणावर परिणाम होत असून कंत्राटी कामगारांवर अन्याय होत असल्याचं सांगत त्यासाठी कायदा करण्याची गरज असल्याचंही ते यावेळी म्हणाले. नागपूर इथं 70व्या राष्ट्रीय फुटबॉल अर्थात संतोष चषक स्पर्धेचा समारोप काल झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. नागपूर ही फुटबॉलची कर्मभूमी आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी फुटबॉलचे क्लब असून या खेळाचे चाहते सुद्धा भरपूर आहेत. त्यामुळे नागपूरमध्ये चांगलं फुटबॉल स्टेडियम उभं करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. संतोष चषक स्पर्धेचा अंतिम सामना सेनादल आणि महाराष्ट्र यांच्यात अत्यंत उत्कंठापूर्वक झाला. मात्र सेनादलाचं आक्रमण वाखाणण्याजोगं होतं. सेनादलानं महाराष्ट्रावर मात केली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते विजेत्या सेनादल संघाला संतोष चषक आणि 5 लाख रुपयांचा धनादेश तर उपविजेत्या महाराष्ट्राच्या संघाला 3 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. T20 विश्वचषक क्रिकेट साखळी सामन्यांना उद्यापासून सुरुवात होत असून सलामीचा सामना यजमान भारत आणि न्यूझीलंड यांच्यात नागपूर इथं होणार आहे. तसंच महिला T20 चषक स्पर्धेची सुरुवात उद्यापासून होत आहे. उद्या 2 सामने खेळवले जातील. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यातला बंगळुरू इथला पहिला सामना खेळवण्यात येईल आणि दुसरा सामना न्यूझीलंड आणि श्रीलंका यांच्यात दिल्ली इथं होणार आहे. दरम्यान T20 विश्वचषक स्पर्धेत काल पात्रता फेरीत बांगलादेशनं ओमानवर 54 धावांनी विजय मिळवला. या विजयामुळे बांगलादेशानं मुख्य फेरीत प्रवेश केला. तामीम इक्बालच्या 103 धावांच्या तडाखेबाज खेळीमुळे बांगलादेशनं 180 धावांचं आव्हान ओमान पुढे ठेवलं होतं. मात्र पावसाच्या व्यत्ययामुळे ओमानला 12 षटकात 120 धावा करायच्या होत्या, पण ते आव्हान ओमान पेलू शकलं नाही.
जम्मू काश्मीरमधल्या डोंगराळ भागात गेले काही दिवस बर्फवृष्टी चालू आहे. त्यातच काल काही ठिकाणी पाऊसही झाला. येत्या 24 तासात हवामान विभागानं या भागात पावसाचा इशारा दिला आहे. पंजाब, हरियाणा या भागात हवामानात अचानक बदल होऊन सोसाट्याचा वारा सुटल्यानंतर गव्हाच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याचा परिणाम उत्पादनावर होण्याची शक्यता आहे. पंजाब, दिल्ली, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश तसंच उत्तराखंडमध्येही हवामान विभागानं पावसाचा इशारा दिला आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा 3 ते 5 अंशांनी कमी आढळून आलं. येत्या 48 तासात विदर्भाच्या तुरळक भागात वादळी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. टंचाई सदृश परिस्थिती असलेल्या भागातील नष्ट झालेल्या फळपिकांसाठी हेक्टरी 18,000 रुपये मदत देणार एकनाथ खडसे. माध्यान्ह भोजन पुरवण्यासंदर्भात भ्रष्टाचार नियंत्रण आणि भोजनाचा दर्जा सुधारण्याबाबतची व्यवस्था अंमलात आणू, शिक्षण मंत्र्यांची विधानसभेत घोषणा. इसिस आणि RSS प्रकरणी गुलाम नबी आझाद यांनी केलेल्या वक्तव्याचे संसदेत पडसाद, काँग्रेसनं माफी मागावी भाजपाची मागणी. आरक्षणाच्या धोरणात सरकार कुठलाही बदल करणार नाही, सरकारचं संसदेत स्पष्टीकरण. आर्थिक घोटाळ्याप्रकरणी छगन भुजबळ यांची सक्त वसुली संचालनालयाकडून चौकशी सुरू. जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या अग्नी 1 क्षेपणास्त्राची आज झाली यशस्वी चाचणी. आणि आकाशात आज संध्याकाळी पाहायला मिळणार रोहिणी आणि चंद्राची पिधान युती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.